धर्मवीर आनंद दिघे यांची ज्येष्ठ भगिनी अरुणाताई गडकरी यांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यातील कौशल्य हॉस्पिटलमध्ये जाऊन भेट घेतली. गेल्या काही दिवसांपासून अरुणाताईंची तब्येत बरी नसल्याचं समजल्याने मुख्यमंत्र्यांनी त्यांची भेट घेऊन त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. यावेळी त्यांच्यावरती उपचार करणारे डॉक्टर संजय ओक यांच्याकडून त्यांची तब्येत आणि उपचार सुरू असलेले औषधोपचार याबाबतची माहिती घेण्यात आली. तसेच अरुणाताईंवरती शक्य ते सारे उपचार करावेत आणि त्या लवकरात लवकर पूर्ण बऱ्या होतील यासाठी प्रयत्न करावेत अशी विनंती त्यांनी डॉक्टरांना केली आहे.
ते आनंद दिघे साहेबांच्या भगिनी अरुणा गडकरी यांना पॅरालिटिक अटॅक आला आहे आणि त्यांना मी पाहायला आलो आणि नंतर डॉक्टरांशी चर्चा केल्यानंतर ज्युपिटरमध्ये शिफ्ट करण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्याप्रमाणे त्यांची प्रकृती स्टेबल आहे आणि जे पुढचे जे काही उपचार आहेत ते ज्युपिटरमध्ये करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे मला वाटतं आता इत त्यांच्या प्रकृतीमध्ये चांगली चांगला हे होईल, इम्प्रूव्हमेंट होईल आणि जे जे ट्रीटमेंट करायची आहे ती ज्युपिटरमध्ये केली जाईल. नाही, मीटिंग झाली डॉक्टरांच्या बरोबर आणि ठरलं की बाबा आपण ज्युपिटरमध्ये शिफ्ट करू. तिथे सगळ्या इक्विप इक्विपमेंट, सगळ्या ट्रीटमेंट्स या सगळ्या एम आर आय असेल, मग तिथे सगळं इन हाऊस आहे, त्यामुळे आपल्याला ट्रीटमेंटसाठी ते जादा बरं पडेल आणि त्यासाठी निर्णय घेतला आपण शिफ्टिंगचा.